मित्रांनो शालिनी भक्तिसागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे तर मित्रांनो दुर्गाष्टमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तर मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमाने दुर्गा अष्टोत्तर शतनामस्तोत्रम जर आपण हे अष्टमी नवमी दोन दिवस जर हे स्तोत्र ऐकले तर सप्तशतीचे पाठ नवचंडीचे होम हवन केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते तर दुर्गा अष्टमी सोमवारी एकोणतीस तारखेला चार वाजून संध्याकाळी चार वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल अष्टमी तिथी तर तीस तारखेला मंगळवार संध्याकाळी सहा वाजून सहा मिनिटांवर दुर्गा अष्टमी समाप्ती आहे महानवमी एक तारखेला बुधवार कन्यापूजन शुभमुहूर्त पहिला एक ऑक्टोंबर सकाळी पाच वाजता सुरू होईल कन्यापूजनाचा तर दहा वाजेपर्यंत आहे पहिला मूर्त दुसरा मूर्त दोन वाजता सुरू होईल तर संध्याकाळी चार वाजेपर्यंत महानवमी कन्यापूजन करू शकता दोन ऑक्टोंबर दसरा गुरुवारी विजय मूर्त अश्वपूजा सोने खरेदी गाडी वाहन काही शुभकामं दोन वाजून सत्तावीस मिनटं तर तीन वाजून चौदा मिनटांवर अतिशय शुभ मूर्त आहे तर असे हे शुभ मूर्त होते तीन तर मी ते तुम्हाला सांगितले आता आपण दुर्गा सप्तशतीचे स्तोत्र दुर्गा ಅಷ್ಟೋತ್ತರ ಸ್ತೋತ್ರ ಐಕೂಯ ಶ್ರೀ ಗಣೇಶಾಯ ನಮೋ ನಮಃ ವಕ್ರತುಂಡ ವಕ್ರತುಂಡಾಕಾಯ ಸೂರ್ಯಕೋಟಿ ಸಮಪ್ರವ ನಿರ್ವಿಘ್ನ ಕುರು ಮೇ ಸರ್ವ ದೇವರ್ವಕಾರ್ಯ ಶು ಸರ್ವ ಸರ ಮಂಗ್ಲ ಮಾಂಗಲ್ ಶಿ ಸರ್ವಾತ ಸಾಧಿ ಶರಣ್ಯೆ ತ್ರಕೆ ಗೋರಿ ನಾರಾಯಣಿ ನಮೋಸ್ತೇ ನಾರಾಯಣಿ ಶತನಾಮ ಶತನಾಮಸ್ ಶತನಾಮ प्रवक्ष्याी शृणुषव यस्य यस मात्रेन दुर्गा प्रीता भवेत सती ओम सती सादवी, भव प्रीता भवानी भवमोचनी आर्या दुर्गा जया चाद्या त्रिनेत्रा शूलधारिणी पिनाकधारिणी चित्रा चंद्रघंटा महातपा मोनो बुद्धिरहकारा चितरूपी चिताचिती मंत्रमयी सत्या सत्यानंद स्वू अनंता भाविनी भाव्या भव्या भव्या सदा गती शांभवी देवी माता चिंता रत्नप्रिया सदा सर्व विद्या दक्ष कन्या दक्षकन्या यज्ञ विनाशिने वर्णाच पाटला पाटलावती पटांबर त्रिर कलमत्रिरत्रिजननी अमय विक्रमा क्रूरा सुंदरी सुरसुंदरी वनदुर्गा मातंगी मतनंग पुणे मातंग मुनी पूजा ब्रह्मी माहेश्वरी चेंद्री कौमारी वैष्णवी तथा चामुंडा चाराही लक्ष्मी च पुरुषाकृती विम्लोशत कर्षणी ज्ञानाक्रिया व बुद्धिदा बहुत बहुला प्रेमा सर्व वाहन वाहना निशुंभशुंभहनिनी महिषासुरमर्दिनी मधुकैटबहंतीच सर्वासुर सर्वासुरविनाशाच सर्व दानवधातीने सर्वशास्त्रमयी सत्या सर्वास्तधारिणी तथा अनेकशस्तहस्ता अनेकास्तस्त्रधारिणी कन्या व कैशोरी अप्रौढा चैव प्रौढा व वृद्धमाता बलप्रदा महोदरी मुक्तेशकेश मुक्तकेशी घोररूपा महाबला अग्नीज्वाला रौद्रमुखी विष्णू माया जलोधरी शिवदूती कराली च अनंता परमेश्वरी कात्यायिनी सावित्री प्रत्यक्षा इद यद प्रपट्य नि दुर्गानाम शताष्ट दुर्गानाम शताष्टक ना साधवे विदते देवी थ्रिषुलोकेशु पार्वती धन्य धान्य सुतम जाया हये वच चतुर्वर्ग तथा चालते लोकमुक्तिं लभे मुक्तिच च कुमारी पूजयिता तू ध्यावा देवी सुरेश्विर पूजयती भक्ताया भक्ताया नाम पठे नाम तटाष्टक देवी सर्वसुरवैर देवीसुरवैरपी રાજાનો રાજાન નો દાસતા યંતી રાજ્યશ્રિયમ વાપુવાત ગૌરચનાલ તકુકુયયમ સિંદૂરકર્પર કર્પૂરમધુત્ર વિલિખ્ય યંત વિધિના વિધોગ્ય ભ સદાધારીરારી ભૌમાવાસ્ય નિશામગ્ને ચંદ્રશતાભીશા ગતિ વિલખ્ય સંપદા પદમ इत श्री विश्वसारतत्व दुर्गा अष्टोत्तरशतनाम स्तोत्र श्री किलक स्तोत्र विनियोग ओम अस्य किलक मंत्र शिवऋषी अनुष्टुप छंद देवता श्री श्रीजगदंबा प्रीत्यथ सप्तशती पाठ द्वैन जपे विनियोग ओम नम्चंडिय मार्कंड्यवाच ओम ज्ञान देहाय ತ್ರಿವೆದಿಷುಕ್ಷೇ ಶ್ರೇಯಾಪ್ತಿ ನಮ ಸೋಮಾಧಾರಿಣೆ ಸರ್ವೇತೀಯ ಮಂತ್ರ ಮಂತ್ರಣಿ ಕೀಳಕ ಸೋಪಿ ಕ್ಷೇಮ ಮ ವಾಪನೋತಿ ಸತತ ಜಪೇತ ತತ್ವರೇತಸ್ತುವಂತೀ ಸ್ತೋತ್ರಮೃಂದೇನ ಭಕ್ತಿತ ನ ಮಂತ್ರೋ ನೌಷಧ ತೀನಾ ಜಪ ಸಿದಿಡಿಯಿತುಚ್ಚಾಟ ನಾದಿ समग लोकशंक समग्रण्य मा मास सर्वमेव हरवा मासर्व मिदे शुभ तच्च गुहं चकारस समाप्रोती स पुण्यन मंत्रनाम सोपी सर्वमेव न संशया कृष्णाया चर्षा मतर्दशामष्टाम्या वा समात द प्रतिगृती ज्ञान्यतैषा प्रसीदती इथतम रूपेन किलेन महादेवन किलितं यो निशकिला विध्यायना चंडी जपती स सिद्धे स गनस्थो गंधर्व जायते ध्रुवं न चैवा पाटव तस भ जायते नापमृतुवंशं यती मृतचे मप्रुतात ज्ञानात्व प्रारभ्य कुवितं यो कुर्वाना विनयशती तत्वज्ञान तै संपूर्ण य सौभाग्यतीच दुष्यत ललनानज ललनाजने तत्व तत्व प्रसादने तैन जप्य मिदे शुभम शनस्तु जपमान स्विन स्तोत्र समग्रापी तत भ्रारभ्यमेव्या तत्प्रसादन तत सौभाग्य शत्रुहानी स्तूयते स्तुयते किं जने चंडिका हृदय स्मरेत सततम नर यो कामं वापनती हृदी देवी सदा वसते अर्गतो ममुदेवतं किलकवारणं निष्किलज लज कृत्वा, पटिती समाहिते इत श्रीभगवते किलक स्तोत संपूर्ण श्रीअर्गलस्त्रोत्र श्रीचंडिध्यानं ओं बंधुकुसुमा मुंडमालिनम स्फूरचंद्रकलारनमुकुटाम मुडमालिनं त्रिने रक्तवसनातघटस्थन वरम वरचापयक क्रमात ददती संस्मरे नित्यं मुताराम्यं नयं मुताराम्यमिता अथवा या चंडी मधुकैटबधीदैत्यदलिनी या महिषा मूलनी या धूम्रशन चंडमुंड मधनी या रक्तबीजा शुंभ निशुंभ दैत्यदलिनी या परासा देवी नवकोटी दे नवकोटी मूर्तिसहिता विश्वेश्वरी अथ अर्गलास्तोत्र ओम नमस्व चंडिकाय मार्कंड वाच ओम जय थं देवी चामुंडे जय भूता पहारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमस्तुते मंगला काली, भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा शिवाधात्री स्वाहा स्वदा नमस्त मधुकैटभविवसी विधा तू वरदे नमः रूप देहि यशो यशोदेहि यशो दिशो देहि जयी महिषासुर निनर्शिनी भक्ताना सुखदे नम रूप देहि जयन्देहि दिशो जय धूम्रनेत्र वधे देवि धर्वकामातदायिनी रूप दे जयन देेहही यशो देहि दिशो दिशोजहि वधे देवि चंडमुंडविनाशिनी रूप देे जयन देेहही यशो देहि दिो जहि निशुंबशुंभ निर्निशि िलोक्य शुभदे नम रूप दे जयंद दिशोजहि दिशो जहि वंदिताघियुगे देवी सर्वौभाग्यदायिनी रूप दे जयन देेह यशोदेहि दिशोजयी अचित्यूपचारिवशत्रुविनाशिनी रूप दे जयंद देशोंदेही दिशो जि सर्वदा भक्ताया चा पर्ण दुरातपेप दे जयंद देहि यशोंदेही दिशो जहिवध्यो भक्तीपूर्व थो चिके व्याधीनीनाशिनी प दे जयंद देशोंदेही दिशो जहि चिके सतत युद्धजयंती पापनाशिनी प दे जयंद देहि यशोंदे दिशो दिशोजहि देहि सौभाग्य आरोग्य देहि देव परम सुखं रूप देहि जयन् देहि यशो देशोजहि विधे देवी कल्याण विधे विपुला श्रियम रूप दे जयंद देहि यशो देहिषा जिहि विधे िशता नाशं देहि बलमुच्च्चकैप दे यशो देशोदेही द्विशोजहि सुरासुर शिरोरत्न निगृष्टचरणे अंबिके रूप दे जयंद देहि यशोंदे दिशोजि विद्यावंत यशस्वतिवनंतं कुरं रूप दे जयंद देहि यशोंदेही दिशोजहि देवी प्रचंड दोर्द दोर्द दैत्यपरनिषूदन रूप दे जयंद देहि यशोंदे दिशोजयी प्रचंडदैत्यपर पर्वघ्नेंडिके प्रणताय मे रूप देही जयंद देहि यशोंदे दिशोजयी चतुर्भुज चतुर्वक्त संस्कृती परमेश्वरी रूप दे जयंद देहि दिशोजहि कृष्णेन संस्तुते शश्वभक्त्या सदा अंबिके रूपम देही जयन देशोंदे दिशोजय हिमाचलसुतानाथ संस्तुते परमेश्वरी रूपम देही जयन देशोंदे दिशोजहि इंद्राणीपती पूजिते परमेश्वरी रूप देेही जयंद देहि यशोंदे दिशोजहि दे भक्तजननाद्यो मदतान्त नंदोय अंबिकेपेहि जय देशोंदे दिशो जहि्या मनोरमा मनोवृत्ता नुसारिनम रूपम दे जयन देशोंदे दिशो जहि તારીણે દુર્ગ સંસાર સાગરસાહ્ય ચલોદ્દભવે રૂપે જયન દેહિ યશોન દેહિ દિશોજિ ઇદં સ્તોતમ પઠિતા તું મહાસ્તોત્ર પઠેનર સપ્તશતી સમારાધ્ય વરમાનનેવતી દુર્લભમ ઈત શ્રી માર્ક્યપુરાઘલાસ્તોત્ર સંપૂર્ણ